सत्यमेव जयते. Somnath suryawanshi हत्या प्रकरणामध्ये काल Suresh Dhas यांनी केलेलं विधान हे आंबेडकरी चळवळीतल्या असंख्य लोकांना पटलेलं नाही. याचे तीव्र पडसादसुद्धा उमटत आहेत. मी या संबंधाने भूमिका मांडण्याच्या आधी 1 ते 1.5 मिनिटात याची पार्श्वभूमी आपल्यासमोर स्पष्ट केली पाहिजे. Somnath suryawanshi हत्या प्रकरणाची सुरुवात झाली ती डिसेंबरच्या साधारणतः दुसऱ्या आठवड्यापासून. 6 डिसेंबरला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस निव्वळ राज्य किंवा देश नाही तर जगभरातून लोक मुंबईला चैत्यभूमीला पोहोचतात, आपल्या खऱ्याखुऱ्या नेत्याला अभिवादन करतात आणि पुन्हा गावाकडे परततात. डिसेंबरच्याच दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर असणाऱ्या राज्यघटनेच्या प्रतीची नासधूस होत झाली. ही नासधूस करणारा माणूस कुणी अजिबात विकृत नव्हता किंवा तो कुठलाही मनोरुग्ण नव्हता, मात्र तो मनोरुग्ण आहे असं भासवण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न मात्र प्रचंड झाला. ही सगळी जी काही नासधूस केली त्या माणसाला नंतर अटकही झाली होती, परंतु याच्या विरोधात एक मोर्चा त्यानंतर निघाला. आता हा मोर्चा जेव्हा निघाला तेव्हा मोर्चामध्ये जे असंख्य लोक होते ते खूप शांततेने आणि कायद्याच्या चौकटीत राहून आपला निषेध नोंदवत होती. मात्र त्याच वेळेला या मोर्चामध्ये काही समाजकंटक घुसले आणि त्यांनी या मोर्चाला एक हिंसक रूप वळण देण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये परभणीतल्या अनेक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या तोडफोडी झाल्या, ज्याचं समर्थन कुणीही करू शकत नाही. खरं तर पोलिसांनी मोर्चा निघतोय म्हटल्यावर आधीच पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई करायला हवी होती, मात्र पोलिसांनी ती कारवाई केली नाही. यात पोलिसांचा नाकर्तेपणा होता, त्यांची चूक होती. सगळीकडून जेव्हा टीका व्हायला लागली आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी यावरती संताप व्यक्त केला तेव्हा या सगळ्या प्रकरणाशी संबंधित असणारे जे पोलीस आहेत त्या पोलिसांनी मात्र थेट कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि लाठी हल्ला सुरू केला. हा लाठी हल्ला आणि कोम्बिंग ऑपरेशनमध्ये असंख्य लोक जायबंदी झाले, शेकडो लोकांवर गुन्हे दाखल झाले. त्यात एक महत्त्वाचा गुन्हा दाखल झाला तो सोमनाथ सूर्यवंशीवर. Somnath suryawanshi हा कोणी दंगलखोर नव्हता किंवा सोमनाथ सूर्यवंशीचा त्या कशामध्ये संबंध नव्हता. Somnath suryawanshi हा एक व्हिडिओ रेकॉर्ड करत होता. लॉचा विद्यार्थी असल्यामुळे त्याला असं वाटलं की पोलीस जी काही मारहाण करत आहेत त्याचा पुरावा आपल्याकडे असला पाहिजे. तो व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, पण ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली. पोलिसांनी त्याला पकडलं आणि आमच्या विरोधात पुरावे गोळा करतो का असं म्हणत त्याला बदडत लॉकअपमध्ये टाकलं. सोमनाथ सूर्यवंशीला इतकी प्रचंड मारहाण झाली की जेव्हा 13 तारखेला कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशीला भेटायला गेले तेव्हा सोमनाथने आपल्याला हा मार सहन होत नाहीये, आपण मरून जाऊ या माराने, आणि विशेष म्हणजे आपली परीक्षा आहे, 17 तारखेला माझा लॉचा पेपर आहे असं सोमनाथने सांगितलं. परंतु जेव्हा सोमनाथच्या जमानतीच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करत होतो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते सेशन कोर्टच्या समोर ठेवायचं आहे आणि सेशन कोर्टची जी तारीख आहे ती 16ची आहे. 16 डिसेंबरला हे प्रकरण ठेवलं जाणार होतं, पण तत्पूर्वीच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. पोलिसांचा इतका अमानुष मार त्या पोराला सहन झाला नाही, त्यात त्याचा मृत्यू झाला. हे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये क्लिअर झालं. वरून पोलिसांची अजून म्हणजे किती क्रूरतेची हद्द असते की सोमनाथ सूर्यवंशीचं प्रेत पोस्टमार्टमसाठी संभाजीनगर घाटीमध्ये नेण्यात आलं, तेव्हा पोलीस दबाव आणत होते सोमनाथच्या कुटुंबावर की तुम्ही हे प्रेत परभणीत आणू नका, परभणीत आणल्यावर हे सगळे हालात अजून जास्त बिघडू शकतात. हवेवर ती प्रेतयात्रा आली आणि जसंही प्रेत इकडे आलं सायंकाळी, विशेष म्हणजे यामध्ये एक अत्यंत ज्येष्ठ असे पॅन्थर विजय वाकोडे, ज्यांचा ना मोर्चाशी संबंध होता, ते स्वतःचा उपचार घेत होते, पण त्यांचंही नाव पोलिसांनी पोलीस केसमध्ये टाकलं. परिणामी विजय वाकोडे यांना अटॅक आला आणि विजय वाकोडेंची डेथ झाली. म्हणजे परभणीत किती नासधूस आणि किती अति पोलिसांनी केलं हे आपल्या लक्षात यावं. या सगळ्या संबंधाने विधान भवनमध्ये विधिमंडळ अधिवेशन चालू असताना याची लक्षवेधी मांडली जावी हा माझा प्रयत्न होता. मी माझ्या पक्षातल्या नेत्यांशी, आमदारांशी बोलायचा प्रयत्न केला, तेव्हा मला त्याच्यातल्या बहुसंख्याकांनी सांगितलं की ताई, 4च दिवसाचं अधिवेशन आहे आणि लक्षवेधी मांडली जाऊ शकत नाही, मग काय करावं? मग लक्षवेधी अशी जर मांडली जात नसेल तर किमान आपण पत्रकार परिषद घेतली पाहिजे. म्हणून मी 16 डिसेंबरला नागपूरमध्ये जाऊन पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येला कारणीभूत ठरलेल्या 3 अधिकाऱ्यांची सस्पेन्शन ऑर्डर झाली पाहिजे असं म्हटलं. त्याच्यातले एक PI Ashok Ghorband, दुसरे PI Sharad मरे आणि तिसरे PSI Turnar. सभागृहाच्या पटलावरच कामकाज चालू असताना Devendra Fadnavis यांनी अशोक घोरबांड यांना निलंबित केलं आहे याची घोषणा केली. मात्र तरीही शरद मरे आणि तुर्नर या दोघांचं निलंबन राहिलेलंच होतं. मी नागपूरहून परत आल्यावर पुन्हा परभणीत गेले. पुन्हा मी विभागीय पोलीस संचालक श्री शहाजी उमाप साहेब यांची भेट घेतली. सगळ्या कार्यकर्ते माझ्यासोबत होते आणि या सगळ्या भेटीमध्ये मी त्यांच्याशी चर्चा केली आणि 2 अधिकाऱ्यांची तुम्ही अजून चौकशी का केली नाही, त्यांचे सस्पेन्शन का झाले नाही असं म्हटलं. त्यावेळेला उमाप साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांची चौकशी करतोय. आम्ही उमाप साहेबांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवला की होय, ते 2 लोकांची चौकशी करून योग्य ती कारवाई करतील. आता आम्ही 3 मागण्या त्या बैठकीमध्ये उमाप साहेबांच्या समोर ठेवल्या होत्या. त्यातली क्रमांक 1ची मागणी होती ती म्हणजे तुर्नर आणि मरे या दोघांचे सुद्धा सस्पेन्शन झाले पाहिजे. दुसरी मागणी होती ती कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ज्या ज्या तुम्ही निरपराध लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे गुन्हे काढून घेतले पाहिजेत. आणि तिसरी महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे.
परंतु सोमनाथ सूर्यवंशीच्या आईंनी जो पवित्रा घेतला, अर्थात त्या त्यांच्या ठिकाणी अतिशय योग्य आहेत. त्यांनी सांगितलं की माझं पोट जळालंय, माझं लेकरू गेलंय, तुमचे पैसे घेऊन काय करू मी? मला शासनाची आर्थिक मदत नको, माझ्या लेकराला न्याय पाहिजे. माझ्या लेकराला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारलं त्या पोलीस अधिकाऱ्यांवर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हीच भूमिका घेऊन लॉंग मार्च निघाला. लॉंग मार्च परभणीहून मुंबईपर्यंत निघणार होता आणि 17 तारखेला म्हणजे 17 फेब्रुवारीला लॉंग मार्चची सांगता आझाद मैदानावर होणार होती. पण मध्येच हा लॉंग मार्च नाशिकमध्ये गेला आणि नाशिकमध्ये Suresh Dhas असं सांगतात की आता तुम्ही पोलिसांना माफ करा. तुम्ही सांगा दादा हो, का माफ करायचं पोलिसांना? आणि धस साहेबांनी ही भूमिका का घ्यायची? आमदार Suresh Dhas असं म्हणतात की माझं वाक्य मोडतोड करून दाखवलंय. वाक्य स्पष्ट आहे. त्यांनी असं म्हटलंय, त्या वाक्यामधला प्रत्येक शब्द जशास तसा आपण सगळ्यांनी ऐकला असेल की कशाला आता पोलिसांनी त्यांच्या वरिष्ठांनी त्यांची कान उघाडणी केली आहे, त्यांना समज दिली आहे, तेव्हा आपणही त्यांना मोठ्या मनाने माफ करावं आणि जर नसेल ऐकायचं तुम्हाला तर तुम्हाला 156(3) मार्ग खुला आहे. जर 156(3) मार्ग धस सांगत असतील तर हा मार्ग आम्हाला माहीत नाही का? आम्हाला कायदा कळत नाही का? एवढं सांगण्यासाठी तुम्ही नाशिकला आलात का? मुळात जिचं लेकरू गेलंय, जिची कूस रिकामी झाली आहे, ज्या माऊलीचं पोट जळालंय, तिची भूमिका काय आहे ती समजून घेतली आहे का? तिला असं वाटतंय का की बाबा हे प्रकरण आता थांबलं पाहिजे आणि आपण त्यांना मोठ्या मनाने माफ केलं पाहिजे? मी तर माझी भूमिका पहिल्या दिवशीच मांडली की तुम्हाला जर वाटतंय की मोठ्या मनाने माफ केलं पाहिजे तर चला आपण त्यांना मोठ्या मनाने माफ करू, पण तितक्याच मोठ्या मनाने, म्हणजे धस साहेब म्हणतात तसं आपण मोठ्या मनाने माफ करू, पण मग तितक्याच मोठ्या मनाने धस साहेबांनी सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीला परत करावा. तो एकदा जिवंत सुखरूप परत आला की विषय फिट्टम फाट होऊन जाईल. ही गोष्ट कोणत्या सारासार विवेकबुद्धीच्या माणसाला पटणार आहे की मराठवाड्यात दोन घटना घडतात, एक Santosh Deshmukh आणि एक Somnath suryawanshi. अर्थात Santosh Deshmukh प्रकरणातही भाजपच्या आमदारांनी राजकारणच केलेलं आहे आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना अजूनही न्याय मिळालेलाच नाही. फक्त पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. परंतु एका प्रकरणामध्ये तुम्ही जेव्हा फाशीची मागणी करताय तेव्हा दुसऱ्या प्रकरणामध्ये त्यांना सोडून द्या असं कुठल्या आधारावर म्हणता? हा न्याय कोणता आहे? ज्या पोलीस अधिकाऱ्यांचं मी नावं घेते त्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही अजूनही का बरं त्यांचं निलंबन केलं नाही? त्यांच्यावर तुम्ही खुनाचा खटला का बरं दाखल करत नाही आहात? तिसरी गोष्ट की तुम्ही अशी कोणती मागणी पूर्ण केली म्हणून लॉंग मार्च तुम्ही थांबवता आणि लॉंग मार्च थांबवायचा तुम्हाला अधिकार तरी मिळतो का?
बरं, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन जेव्हा आम्ही माणूस म्हणून विचार करतो तर त्यावेळेला काय या देशात, या राज्यामध्ये गोरगरिबांना न्याय मिळणारच नाही का? म्हणजे आत्ता आपण बघितलं की तानाजी सावंतांचं पोरगं नुसतं घरातनं रुसून बाहेर गेलं तर आपल्या पोराला शोधायचं असेल तर असं शोधता येणार नाही म्हणून तानाजी सावंतांनीच पोलीस कंट्रोलला एक प्रँक कॉल करून घेतला आणि आपली सगळी आहे नाही तेवढी ताकद वापरून त्यांनी एक खोटा गुन्हा दाखल करून घेतला अपहरणाचा, आणि अपहरणाचा गुन्हा दाखल करून सगळी पोलीस फोर्स त्याचं विमान अडवण्यासाठी कामी लावली. 68 लाख रुपये खर्चून जे पोरगं जेट घेऊन गेलेलं होतं त्या पोराला त्यांनी चेन्नईवरून पुन्हा परत बोलावलं. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे रुतबा आहे, जो सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहे, त्याचं वल्लं बी जळतंय, वाळलं बी जळतंय आणि त्याच्या पोराला शोधण्यासाठी सगळी पोलीस यंत्रणा अगदी म्हणजे जीवाचा आटापिटा करतात, सगळ्या नेत्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकतात, मात्र गोरगरिबाचं लेकरू जीवानिशी जातं तेव्हा त्याच्या जीवाची मात्र काहीच किंमत होत नाही. आणि यावर आता ते जेव्हा सांगतात की ठीक आहे, मग तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मोर्चा काढा, हे प्रकरण आम्हीच हाताळलं, म्हणजे काय केलं तुम्ही? प्रकरण हाताळलं म्हणजे काय केलं? सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणातली पत्रकार परिषद ही मी नागपूरला 16 तारखेला घेतली होती. अशोक घोरबांडची सस्पेंड ऑर्डर मी मागितली होती आणि Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातही वारंवार आम्ही भूमिका मांडत होतो. फक्त ती भूमिका आम्ही कायद्याच्या एका चौकटीत मांडत होतो. त्या भूमिकेला राजकीय रंग मिळू नये हा आमचा प्रामाणिक प्रयत्न होता. आत्ता हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे की लढे एक एक चांगली ओळ आहे, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. बाबासाहेबांनी लढण्याचं बळ दिलंय, संघर्ष करण्याची ताकद दिलेली आहे. संघर्षाचं बाळकडू आम्ही आमच्या पाचवीला पिलेलो आहोत. तेव्हा सोमनाथ suryawanshi प्रकरणातला जो न्याय आपल्याला हवा असेल तो आपल्यालाच लढावं लागणार आहे. कुणीतरी सत्ताधाऱ्यांचा आमदार येईल आणि आमच्यासाठी न्याय देईल किंवा कुणीतरी एसीत बसून आम्हाला सांगेल आणि न्याय देईल असं होणार नाही. हा न्याय मागण्यासाठी स्वतः लढावं लागेल. लवकरच या संपूर्ण प्रकरणात काय भूमिका घ्यायची या संबंधाने मी स्वतः त्याची अजून एक स्पष्टता देईल.